साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर मंत्र्यांची जुगलबंदी, हास्याची उधळण. साताऱ्यातील 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आज व्यासपीठावर वेगळाच रंग भरला. अध्यक्ष विश्वासराव पाटील यांच्या सत्कार सोहळ्यात पर्यटन मंत्री शंभूराज देसाई आणि शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी टोलेबाजी सुरू केली. राजेंनी देसाईंना हातभार लावण्याची विनंती करताच देसाईंनी उत्तर दिलं, पैसा तुमच्याकडेच आहे, मग आम्ही का मदत करू? यावर राजेंनी प्रत्युत्तर दिलं, मार्चपर्यंत पैसा नाही, आता तुम्ही मदत करा, नंतर आम्ही देऊ. या जुगलबंदीवर संमेलन दणाणून गेलं. प्रेक्षकांनी हास्याच्या फवाऱ्याचा मनसोक्त आनंद घेतला आणि व्यासपीठ साहित्याबरोबरच राजकीय विनोदानेही रंगून गेला.
राजेसाहेबांचं स्वागत करतो आणि विनोदला मीच विनंती करतो की राजेसाहेबांचं सत्कार स्वागत नाही माझं झालं की आपण त्यांचा करू, मग आपण ते आपण त्यामुळे आम्ही जरा जास्त विचार मांडायचा प्रयत्न करतो. तोडके तोडके आपलं कसं तर जुळवत जुळवत, कारण कसं आहे, साहित्य संमेलन आहे. साहित्य संमेलन हे पालकांचा हात लागल्याशिवाय यशस्वी होणार नाही हे आम्हाला सातारकरांना माहीत आहे. मग आमचं फार आणि आमची पालकमंत्र्यांना सगळ्यांच्या वतीनं विनंती आहे की नुसता हात हात नको तर असा सरळ हात पालकमंत्र्यांना असा म्हणजे
अहो, राजे असल्यावर कोण लागते?
नाही काय राजे, ते बरोबर आहे, पण सध्या काय झालंय, माझ्याकडे बांधकाम खातं आहे, मग ते दिसताना असं मोठं दिसतं बांधकाम खातं, ते खातं जोरदार आहे, पण जरा मला आधीची देणी देणं एवढं बाय की मी त्यातनं इकडं काय
जोरदार खात आहे, जोरदार. बाबा राजे, पर्यटनपेक्षा मोठं खातं एवढं नाही.
नाही, पर्यटन ठीक आहे, मी ते पण मान्य करतो की पर्यटनपेक्षा मोठं आहे, पण आत्ता द्यायला माझ्याकडे जरा कमी आहे तुमच्यापेक्षा, अशी माझी अवस्था आहे. त्यामुळे मला पाहिजे तर मार्च नंतर काय आपली ऍडजस्टमेंट असेल तर सांगा, मी त्यावेळेला तुमच्या इकडे काहीतरी भरपाई पालकमंत्र्यांच्या ह्याच्यात करून देतो. पण आता साहित्य संमेलनाला जरा हात पालकमंत्री म्हणून जिल्ह्यात थोडा ढिला सोडा, म्हणजे यशस्वीरित्या होईलच आणि आपण 100% आमच्याबरोबर आहात याची आम्हाला खात्री आहे आपण पूर्ण. कारण राजे जरी शेवटी पाटणचे आमदार जरी असले तरी राहतात Satara, रहिवासी ते सातारचे आहेत.
तुमच्या संमतीनं राहतो आम्ही.
नाही, आमच्या संमतीचा विषय कधी ते शाळा पण शिक्षण पण साताऱ्यात घेतले. आता म्हणू नका ते माझ्या संमतीनं घेतलं, कारण मी ज्यावेळेला नर्मदाला मी केजीमध्ये होतो त्यावेळेला राजे मला वाटते 4 का 5 वर्ष पुढे होते, तेव्हा तसं म्हणू शकत नाही की तुमच्या संमतीने शिक्षण. हा, त्याच्यामुळं नाही, एक एक गोष्ट आहे माझ्या लक्षात थोडी, पण शंभूराजांचं नक्कीच पालकमंत्र्यांचं.
हो, Satara.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.